नागपूर झोन फायव्ह मध्ये कॉम्बिंग ऑपरेशन राबवले चोवीस लाखांचा गोवंश मुद्देमाल रेस्क्यू झोन पाच मध्ये कॉम्बिंग ऑपरेशन राबवले कामटीमध्ये चारशे गोवंश चेक केले आहेत पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशाने कामटी मतदारसंघात केली कारवाई ज्यांच्याकडे कागदपत्र आहेत ज्यांची जनावरे दुधाळ आहेत असे तपासणी केली त्यापैकी अडीचशे गोवंश रेस्क्यू केले आहेत त्यांना डांबून ठेवले होते चोवीस लाखांचा गोवंश मुद्देमाल रेस्क्यू केला आहे अवैध गोष्टी खपून घेतल्या जाणार नाही ईदमध्ये गोवंशचा समावेश असेल तर कारवाई करणार आजही कारवाई करणार नेहमीचे गुन्हेगारांवर तडीपार केले आहेत पाच जण ओळख पटली आहे गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्यास मकोका लावण्याचा इशारा कारवाईच्या माध्यमातून दिला जाणार आहे यांच्या आदेशाने आपण नेहमीच अवैध धंद्यांवर कारवाई करत असतो त्याचाच एक भाग म्हणून आपण काल संपूर्ण जून पाचमध्ये एक कोंबिंग ऑपरेशन राबवत होतो त्यामध्ये मुख्यत्व करून कामटी या शहरावर आपला फोकस होता आणि तिथून नेहमी तक्रारी येत असतात गोवंश तस्करीच्या आणि हत्येच्या तर आपण काल दुपारपासून तर रात्री जवळपास तीन वाजेपर्यंत एक कोंबिंग ऑपरेशन तिथे राबवलेलं आहे त्यामध्ये आपण जवळपास चारशे जे गोवंश जनावरं आहेत ते चेक केलेले आहेत त्याच्यामध्ये जे दुधाळ होते किंवा ज्यांचे मालक होते ज्यांच्याकडे व्हायले डॉक्युमेंट्स होते ते सोडून इतर जवळपास अडीचशे जे असे जनावर जे अमानुषपणे डांबून ठेवण्यात आलेले होते असे आम्ही जवळपास तेरा जागा आयडेंटिफाय केल्या आणि तिथून त्यांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे आणि त्यांना गोशाळेमध्ये तिथून ट्रान्सफर करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण गुन्हा देखील दाखल केलेला आहे जवळपास हा फक्त जनावरांचाच जवळपास चोवीस लाखाचा जो मुद्देमाल आहे गोवंशाचा तो आपण सेफली रेस्क्यू केलेला आहे कालच्या सर ही कारवाई सुरू राहणार आहे कारण ईदच्या मोठ्या प्रमाणात गोवंश माहिती वारंवार कामित्तानं अगदी बरोबर आहे आम्ही याच्या आधीही स्पष्ट केलेलं आहे सी पी सरांच्या मार्गदर्शनात की ज्या गोष्टी अवैध आहेत इलिगल आहेत त्या कुठल्याही प्रकारे खपवून घेतल्या जाणार नाही आणि ही, ही कारवाई अशीच कंटिन्यू राहणार आहे जे कोणी अशा अवैध कारवायांमध्ये स्पेशली आता बकरी ईदच्या अनुषंगाने जर गोवंश हत्या अशा अवैध कारवाईमध्ये जर कोणी सहभागी असेल तर नक्कीच आम्ही ठिकठिकाणी ऑलरेडी नाकाबंदी देखील लावलेली आहे आणि आज रात्री देखील आम्ही विविध ठिकाणी कोंबिंग ऑपरेशन घेणार आहोत जिथे आम्हाला संशय आहे की अमानुषपणे गोवंश दाबून ठेवण्यात दा आलेला आहे सर काही आरोपींना देखील या अनुषंगाने आपण केलेला आहे नाही यामध्ये आपण नेहमीच हे जे हॅबिच्युअल ऑफेंडर्स आहेत ते एकाच प्रकारचे गुन्हे करत असतात त्यांच्यावर विविध प्रतिबंधक कारवाई करत असतो त्याच्यामध्ये तडीपार आहे आणि हा गुन्हा दाखल केल्यानंतर आपल्याकडे आतापर्यंत पाच आरोपी आयडेंटिफाय झालेले आहेत त्या पाच आरोपींचा आपण प्रिव्हियस रेकॉर्ड चेक करत आहोत ते जर प्रिविस रेकॉर्ड मिळून आला तर त्यांच्यावर देखील एक कडक प्रतिबंधक कारवाई नक्कीच केली सर, मकोकासारखी कारवाई केली जाणार काय आणि काल जी कारवाई करण्यात आली आहे ती पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याच खरंतर मतदारसंघात झाली अगदी बरोबर आपण मी तेच सांगितलं की जर प्रिव्हियस रेकॉर्ड असेल आणि ते जर मकोकाच्या जे काही क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये बसत असेल तर नक्कीच आपण मकोका देखील त्याच्यात इनवोव्ह करणार आहोत आणि पालकमंत्री सरांची कॉन्स्टिट्युएन्सी आहे आणि याच्या आधी देखील थोडं इनफेमस होतं कामठी गोवन गो शास्त्रेसाठी तर त्यांचेही वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभत असतं तर त्याचाच एक भाग म्हणून आम्ही ही मोठी कारवाई केलेली सेकंड वाटत सेकंड लोकनायक न्यूज